नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदे लिलावात. आज दिनांक 20 सप्टेंबर शुक्रवार. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दररोजचे बाजारभाव ऑडिट बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा बळीराजा यूट्यूब चॅनल. काय भाव गेले दादा?
हा, 4660 रुपये.
काय भाव गेले? 4660. कुठला कांदा आहे?
दिंडोरी.
दिंडोरी साहेब. 4660. ये का ये प्याज गया है 4660. काय भाव गेले?
5341.
5341 का? कुठला कांदा आहे? बियाणे कोणतं आहे दादा? प्रसाद गुलाबी. ये प्याज गया है 5300 रुपये. काय भाव गेला?
हा, 47.
47. कुठला कांदा आहे?
बेलबारा.
बेलबारा. 47 रुपये. ये प्याज गया है
4751 रुपये गेला.
4751.
दिंडोरी.
दिंडोरीचा कांदा आहे का? बियाणं कोणते दादा?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी.
गुलाबी प्रसाद.
ओके. ये प्याज गया है 4700 रुपये.
51. 51.
4751 रुपये. ओके. काय भाव गेला दादा?
5140.
39.
51 40.
3900.
5140.
5140. कुठला कांदा आहे?
दळगड दरेगाव.
दरेगाव. बियाणं कोणतं आहे दादा? एलोरा. 5100.
40.
ये प्याज गया है 5140 रुपये. काय भाव गेला दादा?
4800.
4800. कुठला कांदा?
करंबे दळवट जवळ.
करम आहे दळबट. 4800 रुपये. ये प्याज गया है 4800 रुपये. काय भाव गेला?
4751.
4751. कुठला कांदा?
वाकुर्डे कळवण.
बियाणं कोणतं आहे दादा?
येलोरा.
एलोरा. 4700.
51.
ये प्याज गया है 4751 रुपये. काय भाव गेलं? 5100. कुठला कांदा? वावी. वावी ठुशी. बियाणं कोणतं आहे दादा? पंचगंगा आहे का? पंचगंगा. 5100 ना? ये प्याज गया है 5100 रुपये. काय भाव गेला दादा?
4852.
4852. कुठला कांदा आहे?
वणी.
वणीचा आहे का? 4852. बियाणे कोणते दादा? ये प्याज गए है 4852 रुपये.
काय भाव गेला दादा? 4850. कुठला कांदा? ये प्याज गाय है 4850 रुपये, 4850. काय भाव गेला?
4880.
4880. कुठला कांदा आहे?
पिंपळणार.
पिंपळणारे. 4880. ये प्याज गाय है 4880 रुपये.
ते पैसे यायचे ना.
काय भाव गेला दादा?
4912.
4912. कुठला कांदा?
पिंपळणार.
4912. काय भाव गेला?
49.
49. कुठला कांदा?
रतानी.
आता नाही. काही बियाणं कोणतं आहे?
नाही माहिती.
नाही माहित का? 49 ना? कुठला कांदा आहे?
रतानी.
आता नाही. काय भाव गेला?
5000. 5000.
5000. बियाणं कोणतं आहे दादा?
पन्नास.
प्रसाद का? ये प्याज गाय है 5000 रुपये पर क्विंटल. काय भाव गेला दादा?
45 45.
45 रुपये. ये प्याज गाय है 45 रुपये. काय भाव गेला?
47.
कुठला कांदा आहे? पिंपरखेड. 47 रुपये. बियाणं कोणतं आहे?
पुन्हा.
पुनापूर सुमी. ये प्याज गाय है 47 रुपये. काय भाव गेला? 4800. कुठला कांदा आहे? 48. ये प्याज गाय है 4800 रुपये. काय भाव गेला?
49.5.
49.5. कुठला कांदा?
वडाळा हात घ्या.
वडाळा हात. बियाणं कोणतं आहे दादा?
सिमेंटच्या.
सिमेंजा. किती गेला? 49.5. काय भाव गेला?
48.
4800. कुठला कांदा आहे?
मोहनदरी.
मोहनदरीचा. बियाणं बियाणं कोणतं आहे? प्रशांत. 4800 रुपये ना? ये प्याज गाय 4800 रुपया पर क्विंटल.
काय भाव गेला दादा?
5151.
5151. कुठला कांदा आहे? मोहनदरीचा. बियाणं
बियाणं येलोराचं.
येलोराचं काय? ये प्याज काय आहे 5100 रुपया, 51, 5151. काय भाव गेला दादा? 4875, 4875. कुठला कांदा? मोहनदरीचा आहे का? ये प्याज काय आहे 4875 रुपये. काय भाव गेला काका?
4820.
4820. कुठला कांदा?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. 4820. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. ये प्याज काय आहे 4820 रुपये. काय भाव गेला दादा?
5251.
5251.
आणि हा 58.
हा काय भाव गेला?
58.
58. काय भाव गेला दादा? काय?
49.
किती?
49 5.
49 5. कुठला कांदा?
मुलाना.
मुलांना. 49 5. काय भाव गेला दादा?
57 99.
म्हणजे 58. कुठला कांदा? नरू. बियाणं कोणतं आहे? घरगुती. हे प्याज काय आहे 5800 रुपये. काय भाव गेला दादा?
47.
47. कुठला कांदा?
मोहनदरी.
मोहनदरी. बियाणं?
बियाणं
घरगुती का? हे प्याज काय आहे 4700 रुपये. काय भाव गेला दादा?
48 45.
4845. कुठला कांदा आहे?
मोहनदरी.
मोहनदरी. मोहनदरीचा आहे का? 4845. हे प्याज काय आहे 4845 रुपये. काय भाव गेला दादा? 4700. कुठला कांदा आहे? मोहनदरीचा आहे का? 4700 रुपये. हे प्याज काय आहे 4700 रुपये. काय भाव गेला हा?
48.
4800. कुठला कांदा आहे? 4800. 4885. मोहनदरी. हे प्याज काय आहे 4885 रुपये. काय भाव गेला दादा?
45 60.
4560. कुठला कांदा? बोरवन. 4560.
हा.
ये पाच गाय है 4560 रुपये.
काय भाव गेला?
4780.
4780. कुठला कांदा आहे? 4780. ये प्याज काय आहे 4780 रुपये. काय भाव गेला?
47.
4700. कुठला कांदा आहे?
दिंडोरी.
नानाशी दिंडोरी. 4700 गेलाय. ये प्याज काय आहे 4700 रुपये. काय भाव गेला दादा?
46.
4600. कुठला कांदा आहे?
माय तुम्हाला.
माय तुम्हाला 4600 रुपये. 4600. काय भाव गेला दादा?
55.
55.
5500.
5500 का?
आहे का पण?
हा कांदा गेलाय 5500 रुपये. ये प्याज काय आहे 5500 रुपये. काय भाव गेला दादा? 5300. वरून काही? 5352. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं माहिती तुला? प्रसाद. ये प्याज काय आहे 5352 रुपये. काय भाव गेले दादा? काय भाव गेले? 4800. कुठला कांदा? सटाणा. ये प्याज काय आहे 4800 रुपये पर क्विंटल. काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
4752.
4752. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे?
गुलाबी.
एलोरा गुलाबी. ये प्याज काय आहे 4752 रुपये.